नाश्त्याला अनेकदा इडली बनवली जाते किंवा मुलांच्या शाळासुद्धा आता चालू झालेल्या आहे आणि सकाळच्या छोट्या भुकेचा डब्बा असतो तेव्हासुद्धा आपल्याला ही इडली आणि चटणी देता येते. अनेकदा आपण इडली बनवत असतो, पण कधी कधी काय होतं, आपली इडली जी असते ती व्यवस्थित होत नाही, पीठ व्यवस्थित आंबलं जात नाही किंवा इडली चिकट होते, खाताना ती दातांना चिटकते किंवा तोंडामध्येच ती चिटकून राहते, हलकी होत नाही, जाळीदार होत नाही आणि पांढरं शुभ्रसुद्धा होत नाही. तर अगदीच इडली बनवताना आपण असा एक पदार्थ त्यामध्ये घालणार आहे की ज्यामुळे इडली हलकीसुद्धा होईल, जाळीदार होईल आणि इडली चांगली टम फुगली जाईल. तर ती आणि सोबतच आपण इथे साऊथ इंडियन पद्धतीने पांढरं शुभ्र चटणी इथे बघणार आहे. तर चला पटकन रेसिपीकडे वळूया. सगळ्यात पहिलं इडलीसाठी आपण तांदूळ कोणतं निवडायचं हा प्रश्न पडतो. इंद्रायणी तांदूळ सोडून तुम्ही कोणताही तांदूळ इथे निवडू शकता. ज्या तांदळाचा भात मोकळा होतो ते तांदूळ इडलीसाठी शक्यतो घ्यायचं. नाहीच जमलं तर सरळ सरळ रेशनचं तांदूळ जे असतं ते तांदूळ इडलीसाठी वापरायचं, त्यामुळे इडली हलकी आणि जाळीदार होते. इथे प्रमाण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इडली करताना प्रमाण जास्त महत्त्वाचं असतं, त्यामुळे पीठ चांगलं आंबलं जातं आणि आपलं जे मेजरमेंट असतं ते चुकत नाही. तर इथे रेशनचं तांदूळ मी घेतलेले तीन वाट्या मी हे तांदूळ घेणार आहे आणि तीन वाट्यांसाठी मी एक वाटी सफेद उडदाची डाळ घेतलेली, थोडीशी कमी वाटी भरण्यासाठी ता डाळ, तर तेही मी पुढे तुम्हाला दाखवते का मी थोडंसं कमी घेतलं आहे. तर इथे मी पंधरा वीस मेथीचे दाणे आपल्याला यामध्ये घालायचं. मेथीच्या दाण्यामुळे इडलीची चव ही चांगली लागते. आता इथे एक वाटीभर मी चण्याची डाळ घेतलेली आहे. ज्या वाटीने मी चण्याची डाळ घेतली त्याच वाटीने अर्धी वाटी मुगाची डाळ आपल्याला घ्यायची आहे. अर्धी वाटी मुगाची डाळ का घ्यायची, तर मुगाच्या डाळीची साईज जी असते ती बारीक असते आणि चण्याच्या डाळीची साईज मोठी असते, म्हणून आपल्याला मुगाची डाळ अर्धी वाटी घ्यायची. तीन डाळी घेतलेल्या आहे, मेथी घेतलेली आहे, तीन वाट्या रेशनचं तांदूळ घेतलेलं आहे. स्वच्छ चार पाच पाण्याने चांगलं चोळून धुवायचं आणि साधारणतः आठ तास आपल्याला हे इथे भिजायला ठेवायचं. आता मी सकाळची हे तांदूळ डाळ तांदूळ भिजत घालते, त्यामुळे दिवसभर आपलं हे डाळ तांदूळ इथे चांगलं भिजलं गेलेलं आहे. रात्रीच्या टायमाला मी हे मिक्सरला दळून घेणार आहे.
आता तुम्ही इथे बघू शकताय डाळ वगैरे आपलं चांगलं भिजलं गेलेलं आहे. आता आपल्याला हे तांदूळ धुवायचं नाही आहे, तर न धुताच आता मिक्सरला आपल्याला इथे चांगलं वाटून घ्यायचं. आता अनेकदा आपण जेव्हा इडली बनवतो तेव्हा त्यामध्ये पोहे भिजून घालतो, पण कधी कधी आपल्याकडे पोहे असतात नसतात, तर सरळ सरळ आपला जो भात असतो, आपण नेहमीचा भात जेवणामध्ये जो शिजवला जातो, ज्या वाटीने आपण तांदळाचं माप घेतलेलं आहे त्याच वाटीने एक वाटी शिजलेला भात आपल्याला घ्यायचा आणि डाळ तांदूळ दळताना त्यामध्ये तो भात घालून व्यवस्थित मिक्सरला हे वाटून घ्यायचं. एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे, कारण भात आपण शिजून घेतलेला आहे, त्यामुळं व्यवस्थित वाटला गेला की पूर्ण आपलं जे मिश्रण आहे इडलीचं त्यामध्ये ते मिसळलं जातं. इडलीचं जेव्हा आपण वाटण वाटत असतो तेव्हा ते जास्त पातळ वाटायचं नाही, पाणी जास्त घालायचं नाही, तर ते असं घट्टसरच आपल्याला इथे वाटून घ्यायचं आहे. नंतर ना कमी सरस वाटलं तर आपण पाणी यामध्ये घालणार आहे, पण तुम्ही इथे बघू शकता एकदम पांढरं शुभ्र असं बारीक असं आपण मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. डाळ तांदूळ आपलं इथे वाटून झालेले आहे. त्यामध्ये आपण एक वाटी शिजवलेला भात घातलेला आहे. ज्या वाटीने आपण डाळ तांदूळ मोजून घेतलं तीच वाटीने आपल्याला शिजवलेला भात घालायचा. आता इथे दोन चमचे मी मीठ घातलेले आहे. चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं. एकाच दिशेने आपल्याला हे मिश्रण चांगलं फेटून घ्यायचं, म्हणजे मीठ चांगलं व्यवस्थित मिसळलं जातं आणि त्यामध्ये हवा चांगली कोंडली जाते. आता इथे उन्हाळा असल्यामुळे आपल्याला कशातही गुंडाळून ठेवायचं नाही किंवा कोमट पाण्यात ठेवायचं नाही, तर फक्त घट्ट बसेल असं ताट आपलं झाकून ठेवायचं. आता रात्रभर आपण हे पीठ आंबवायला ठेवलं होतं. सकाळी साधारणतः इथे दहा वाजलेले आणि तुम्ही इथे बघू शकताय अर्ध पातेलं होतं फुगून, ते तुम्ही इथे बघू शकताय पीठ फुगलं गेलेलं आहे आणि पूर्ण पातेलंभर आपलं हे पीठ इथे बनून तयार झालेलं आहे. परत एकदा चांगलं चमच्याने हलवून घ्यायचं, त्यामधली हवा जी असते ती बाहेर काढून घ्यायची. आता एवढं सगळं केलं तरी कधी कधी काय होतं, आपली इडली जाळीदार बनत नाही, हलकी बनत नाही, चिवट बनते. तर सरळ आपण इथे मी इनोचं एक पाकीट घेतलेलं आहे, अर्ध पाकीट मी इथे घातलेलं आहे. आता आपलं पीठ व्यवस्थित आंबलं गेलेलं आहे, तरी पण तुम्हाला ही स्टीप मी एक्स्ट्राची का सांगते, तर कधी कधी पीठ आपलं आंबत नाही किंवा आंबलं तरी आपली म्हणा तशी आपली हलकी फुलकी इडली बनत नाही. तर एक ग्लास घेतलेलं आहे काचेचं, त्यामध्ये अर्ध ग्लास पाणी मी इथे घेतलेलं आहे, कारण पाणी आपल्याला जास्त घालायचं नाही. आणि त्यामध्ये इनो घालून ते पाणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं. डायरेक्ट जर इनो यामध्ये घातला तर ते व्यवस्थित मिसळलं जात नाही.
इनो घातला की पीठ चांगलं आपल्याला फेटून घ्यायचं आणि साईडला ठेवायचं. आता आपण इडली बनवायला घेणार आहे. तर पात्रामध्ये आपण इडली पात्रात दोन ग्लास पाणी घालून पाणी उकळायला ठेवलेलं आहे मी, कारण इडली लगेच आपण भांड्यामध्ये ठेवली की गरम पाण्याने गरम पाण्याची वाफ जर इडलीला लगेच भेटली पिठाला तर ते लगेच ॲक्टिव्ह होतं आणि इडली चांगली फुगते, जाळीदार बनते. इडली पात्राला तेल लावून घ्यायचं आणि मग आपल्याला यामध्ये पीठ घालायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता पीठसुद्धा एकदम हलकं झालेलं आहे आणि ही इडली पात्र आपल्याला भांड्यामध्ये ठेवून घ्यायचं. गॅस इथे आपल्याला पाच मिनिटभर मोठाच ठेवायचा, कारण लगेच आपल्या ह्या पिठाला चांगली वाफ भेटली की चांगलं इडलीचं पीठ फुगतं, इडली चांगली फुगते, ॲक्टिव्ह होते. आणि साधारणतः सात आठ मिनिटानंतर ना आपलं इडली चांगली शिजली जाणार आहे. उकडून घे इडली उकडेपर्यंत इथे आपण चटणी बनवून घेणार आहे. अनेकदा आपण चटणी बनवतो, कधी कधी आपण सगळं पदार्थ कच्चंच वाटलं जातं आणि म्हणावा तशी त्याची चव येत नाही. तर इथे एक छोटी वाटी मी शेंगदाणे घेतलेले, थोडेसे हलकेसे भाजून घ्यायचे, वरची साल काढून घ्यायची. त्याच वाटीने एक वाटी फुटाणा डाळ, चार मिरच्या मी इथे कट करून घेतलेल्या आहे, आलं घेतलेलं आहे, कढीपत्ता मी यामध्ये घेतलेला आहे आणि अर्ध नारळाचं मी खोबऱ्याचे असे छोटे छोटे पातळ काप मी यामध्ये करून घेतलेले. तेलावरती हे आपल्याला दोन तीन मिनटं चांगलं परतून घ्यायचे. गॅस मी इथे मिडियमच ठेवलेला आहे आणि मिडियम गॅसवरती आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, यामधला कचवटपणा जो असतो तो निघून जातो आणि चटणी जी असते ती खायला खूप छान लागते, मस्त तिची टेस्ट लागते. परतून घेतल्याच्या नंतर ना एका प्लेटमध्ये आपल्याला हे सगळं मिश्रण काढून घ्यायचं आणि थंड करून घ्यायचं. थंड केल्याच्या नंतर ना आपण मिक्सरला बारीक अशी आपल्याला ही चटणी वाटून घ्यायची आहे. इथे मी मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे. शक्यतो आपण चटणी पातळ करणार असल्यामुळे मोठ्या भांड्याचा वापर करायचा. आता इथे अनेकदा यामध्ये लिंबू पिळलं जातं किंवा दही घातलं जातं, पण इथे मी एक वाटीभर ताक घेतलेलं आहे, कारण ताक काय जास्त आंबट नसतं किंवा कमी आंबट नसतं आणि पाणीसुद्धा आपल्याला जास्त घालावं लागत नाही. जिरे आणि चवीप्रमाणे मीठ घालून शक्य वाटलंच तर पाणी यामध्ये थोडंसं घालून चांगली चटणी बारीक अशी वाटून घ्यायची. तर इथे तुम्ही बघू शकताय चटणी चांगली बारीक वाटून घेतलेली आहे. आता आपण चटणीला तडका बनवून घेणार आहे. दोन पळी मी तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की अर्धा चमचा जिरी, अर्धा चमचा मोहरी घालून घ्यायची. तडतडल्याच्या नंतर ना त्यामध्ये आपल्याला घालायचे आहे दोन ते तीन छोट्या छोट्या बेडगी मिरची जी असते आपली ती आपल्याला यामध्ये घालायची. हिंग आपल्याला यामध्ये घालायचा आणि गॅस आपल्याला इथे बंद करायचा. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. वरून मी उलातनं धरलं आहे कारण तेल उडू नये म्हणून. आणि हा तडका गरम असताना चटणीमध्ये घालून घ्यायचा आणि लगेच चटणीला झाकण लावायचं, म्हणजे जी वाफ असते ती चटणीत मुरते आणि त्याचा एक चांगला सुगंध चटणीला येतो. चटणी आपली व्यवस्थित तडका घातला की हलवून घ्यायचं. चटणी आपली बनवून तयार झालेली आहे. तोपर्यंत आपली इडलीसुद्धा इथे चांगली उकडली गेलेली आहे. बघू शकताय छान अशी जाळी आलेली आहे आणि पांढरं शुभ्र अशी इडली आपली इथे बनवून तयार झालेली आहे. जवळून पाहिलं तर तिला असे छोटे छोटे बबल आलेले आणि वरनं इडलीच्या वरती पाणी अजिबात साचलेलं नाही आहे. आता आपण सग भांड्यातनं इडली पात्र बाहेर काढून ठेवायचं आणि अगदी पाच मिनिटभर आपल्याला इडली थोडीशी थंड होऊन द्यायची. गरम गरम जर तुम्ही इडली काढली तर ती व्यवस्थित निघत नाही आणि पात्राला इडलीचं पीठ तसंच चिटकून राहतं. आता सुरीने आपल्याला ही काढून घ्यायची आहे, तर सुरीला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे इडली सुरीलासुद्धा अजिबात चिटकत नाही. काढताना काय करायचं, कडा ज्या असतात इडलीच्या त्या सुरीने अशा गोल फिरून मोकळ्या करून घ्यायच्या, म्हणजे इडली सहज निघाली जाते. आता तुम्ही इथे बघू शकताय अजिबात भांड्याला पीठ जे आहे ते चिटकलेलं नाही आहे. इडली तुम्ही इथे बघू शकता एकदम सहज गोल गरगरीत निघालेली आहे. हाताने दाबली तर सहज तिचं मुटकं बनतंय, इतकी मऊ झालेली आहे. तोडून दाखवल्याच्या नंतर ना तुम्ही इथे बघू शकता एकदम जाळीदार झालेली आहे. तिला छान असे बबल्स आलेले. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इडली एकदम हलकी झालेली आहे. अशी हातात घेतली ना तर अजिबात वाटत नाही की आपण हातामध्ये काही घेतलं आहे का, इतकी हलकी झालेली आहे. आणि तुम्ही इथे बघू शकताय एकदम पांढरं शुभ्र अशी आपली हलकी फुलकी टम फुगलेली जाळीदार इडली आणि बरोबर खाण्यासाठी पांढरं शुभ्र खोबऱ्याची साऊथ इंडियन पद्धतीने केलेली चटणी. रेसिपी आवडली असेल तर लाईक.